काय
खरेदी माझी. आई तू मिक्सरला कुटत नाही ना याची भाजी?
नाही नाही.
मॅचिंग झाले का आपल्या साडीची?
थोडी थोडी झाली.
थोडी थोडी. समोसा पार्टी चालली आहे बघा इथं. आणि ताईने आज साडी किती छान घातली, काय स्पेशल चंपळ्या.
आठ
मज्जा चालली यांची.
शंभर रुपयाला सहाशे चुके शंभर रुपयाला का
आवडला खरंच?
आल्या बरोबर.
अंकलनी घेतलाय तुझ्या. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरती अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आंघोळ वगैरे सगळं आटोपले. या इकडे बघा श्री अजून पण झोपलेलाच आहे. उठा उठा श्री, श्री उठ. आणि आज ना शेतात पेरणी करायची आहे. तीन चार दिवसाच्या ह्याच्यानंतर, हा नाही चार दिवस सलग पाऊस थांबला ना, त्याच्यामुळं मग आज ऊन आहे मस्त.
हम्म.
त्यामुळे आई म्हटलेलं की चार दिवस जरी उघाड दिली पावसाने तर मग पेरणी करून घेता येईल, नाहीतर मोरुंडीच्या शेतामध्ये आमच्या खूप सारं हे होतं, पाणी होतं.
पाणी
सो आत्ता व्यवस्थित झालंय. तर त्यासाठी भाऊंनी तेच हे करायला गेले ट्रॅक्टर वगैरे, कारण आता कुळवावरती पेरणी काय ते बैलांवरती पेरणी राहिलीच नाही, कारण बैलच नाही येत तेवढे.
बैल
आमच्यात पण बैल होते अगोदर माझ्या लग्नाच्या वेळी. धान्याचं कूट कुटायला. आई तू मिक्सरला कुटत नाही ना याची भाजी चव लागते का?
नाही नाही. चव लागते अजून होते की नाही?
पिठासारखं होते. तिकडं मिरचू करण्यासाठी घेतलं.
हा.
भाजी बनवण्यासाठी शेंगदाण्याचं कूट कंपल्सरी आमच्या मराठवाड्यात यूज केलं जातं, त्यामुळे आई उकळावरती शेंगदाण्याचं कूट कुटून घेत आहेत. शिवाय ठेचा पण त्या बनवणार होत्या. आणि आत्ता मी चपात्या करून घेते. खरं तर या दिवसांमध्ये प्रेग्नेन्सीमध्ये सकाळी खूप लवकर भूक लागते, इथे नाश्ता नसतो, डिरेक्टली आम्ही जेवण करतो. त्यामुळे मग आता पटापट सकाळची घाई. शिवाय भाऊ नाही शेतात जायचं असतं, त्यामुळे जेवण करून सोबत डब्बा घेऊन ते जातात. मग आम्ही ते गेल्यानंतर बाकीची थोडीफार राहिलेली घरातली कामं करून दोघी जेवण करतो श्रीसोबत. तर आता शेवटची चपाती झाली, चपात्या झाल्या की लगेच भाजी टाकून घेते, म्हणजे मग जेवायचं तयार होईल. इकडे वरण भात पण लावलाय. चला तर आता पटकन मी भाजी बनवून घेते. आणि चपात्या झाल्यात ऑलमोस्ट. शौर्य का रडायलाय एवढं? मारलं का काय मम्मीनं?
का माहित
मारले वाटतं
मारते.
हाय का नाही?
हम्म.
गावाकडे ना भाजीपाल्याचा अजिबात तुटवडा नसतो, पण आमच्या शेतामध्ये स्पेशली जेव्हा भाज्या असतात त्यावेळी तर खूप साऱ्या वेगवेगळ्या भाज्या बनवण्यात येतात. पण आत्ता जरा भाज्या नाही आहेत तर त्यामुळे मग भाऊ मार्केटमधून आणतात, तेच सध्या बनवणं चाललेलं आहे. वरण एक असतंच. आता इथं तुम्हाला दिसत असेल तर श्री उठलाय, त्यानंतर मग मी इथली अंथरुणं वगैरे काढली, रूम स्वच्छ झाडून घेतली आणि त्यानंतर मग म्हणजे इकडचं पारुसं थोडं राहिलं होतं. तसं तर सकाळी उठल्या उठल्या सगळं घर क्लीन केलं जातं, पण श्री थोडा लेटनी उठतो कधी कधी. वहीला पाणी काढून देते. भाऊंचं जेवणाची तयारी चालल्या, म्हणजे शेताला जायचं त्यांना. आज पेरायचे भाऊ.
येतो म्हणलंय म्हण माय आता.
आणि आईन प्राची लसूण सोलायला. एवढा लसूण कशासाठी ग प्राची?
का करणार आता मायली की लसूण दपाटे.
होय चंपळ्या
आठ
अगं मज्जा चालली यांची.
आणि दोन.
चंपा. भाऊ एकदा जेवण शेताला गेले की मग नंतर आमचे जेवण आणि बाकीची कामं होत राहतात. कपडे वगैरे धुवून झाल्यानंतर मग आता भांडे घासायला बसले मी या इथं. आणि जेवणाची एकदा भांडी घासून घेतली की त्यानंतर डिरेक्टली पाच वाजताच मग परत भांडी जेवढी साठलेली आहेत ती एकदा चहा झाल्यानंतर घासायला घेते. म्हणजे इथलं routine थोडक्यात असं असतं. आज हाफ डे असल्यामुळे शाळा लवकर होती आणि लवकर सुटली, त्यामुळे चौघंही मुलं घरी आहेत, त्यामुळे थोडंसं काहीतरी स्पेशल समोसा पार्टी चालली आहे बघा इथं. सगळेजण बसलोय आम्ही, आई आहेत, ताई आहे, तिकडे भाऊ बसलेत आणि श्री मात्र आत्ता जेवल्यामुळे नको म्हणतोय, तो नंतर खायला आम्ही खाऊन घेतो.
मला म्हशीचा पण आवाज काढता येत
ताईंनी बनवलं स्पेशली आहे ना ताई, घरच्या घरी.
नाही.
हम्म. गरम गरम लागला.
गरमच आहेत वाटतं.
हम्म.
नंतर खातोस या समोसा पार्टी करायला <laughs> खायला छान छान. आणि ताईने आज साडी किती छान घातली, काय स्पेशल आहे?
आई नाही हिनं सांगते का मला तुझा भाऊ येणार आहे म्हणून तू साडी घातली.
ताईंचे बंधुराज येणार आहेत.
तस काय नाही उग असंच वर होती साड्या लय पडल्यात वर.
मला म्हणाल ती आज ना मामा येणार आहे म्हणून मम्मीने लय छान साडी घातली. छान झालं ताई. प्राची आवडलं तुला?
बाबा बसते बघ आता.
मग हा
त्या काकांनी म्हणलं सहा रुपये आहेत, तर तिनं ह्या हातात पैसे घेतले आणि म्हणलं हे बघा एक दोन तीन चार पाच आणि एक पैसे ह्याच ठेवले.
मध्ये छान.
लय मस्त गिराय करतोय म्हणाने.
हा काका खुश.
हम्म इथंच ठेवावं काका जवळ आता त्याला सुट्ट्याला.
बर बर चालतंय त्यांनी.
काय मागतंय काय नाही गिरायकाच्या हाताकडे बघतोय तोंडाकडे.
होय श्री बर.
हम्म, चांगलं आहे.
छान आहेत ना? पीठ बटाट वड्याचं कसं असतंय, वरती हे असतंय डाळीचं आणि ह्याला आहे ते मैद्याचं.
डाळीचं.
फरक. हे खली बली असंच फिरतात दोघं.
हम्म.
प्राचीन श्री.
प्राची मला टाकीतलं पाणी आण.
आई केसाला तेल लावून दिलं प्राचीच्या. केसाची वाढ खूप आहे पण कसं पण ठेवते केस.
ठेवत नाही नीट. ला दोन रोजाला जर तेल लावलं का चुपून राहते ते नाहीतर
हा हा तसेच खेळते.
मी खरं
शेतातली पेरणी चालू असतानाच बी थोडंसं कमी पडलं म्हणून ते नेण्यासाठी भाऊ घरी आले होते आणि त्याच वेळी नेमकं समोसे बनवलेले होते. सो भाऊ पण समोसे खाऊन परत गेले शेतात बी घेऊन. आणि ही माझी पुतणी प्राची, तर तिला आईने तेल लावून दिलेलं, मग ती म्हटली की आंटी माझ्या केसांना विंचरून द्या. मग छानपैकी जुट्टू घालून दिला तिच्या केसांचा. काय खेळायला रे तू?
खेळवांडी.
कोण आहे श्री?
मी शेतकरी.
हा दीदी.
मी टीचर.
आणि प्राची
नाही बाजारात.
घरवाली, बाजारवाली, माळ माळवेवाली. आणि हा
हा स्टुडंट.
स्टुडंट आहे. इकडे शाळा तयार केली आहे बघा मागे. आणि इथं काय चाललंय, माळवेवाली माळव्याच्या पेंड्या बनवायले है ना. हा, शेतकरी कुठे चाललेत?
शिकार करायला.
होय,
आणि शिकारात आम्ही थोडे मासे पण पकडणार आहोत.
माशाशिवाय तुमचं काहीच पूर्ण होत नाही.
तर झाडू आणि एक पिंडी आणि ते शाळा केले आणि
पेंड्या पेंड हा हम्म. आणि श्री बाण काय करायचंय तो शिकारीला काय करणार आहोत?
शिकारली लिंबुळ्या. ते लिंबू आहे, ते डोळ्यात घालतात का नाही ते खाय.
नाही ते बोर आहेत, बोर आहेत.
बोर पण आहेत ना लिंबोळ्या पण.
बोर आहे, चिंचुके.
आणि चुके मासे खायचं फूड आहे का?
माशांसाठीच फूड
काय आहे की
इथं आहे ना ब्लॅक.
एक हजार रुपये तुम्हाला दिलेत ना, हे घे दोन हजार रुपये आणि त्याचे पॅडचे पैसे, ठीक आहे, पॅडचे पैसे द्या. श्री खडी कर रे. चाळीस रुपयाला. अरे
यांचं हे खेळणं पाहून लहानपणीची आठवण झाली. खेळभांडी खेळताना किती रमून जायचो आपण आणि प्रत्येकाने एकदा ना एकदा खेळभांडी खेळलेली असतातच लहानपणी.
आणि
ना मी म्हणणार नाही, तू टीचर आहेस, तू टीचर हे पेन्सिल्स विचारत असतेस.
चिंचुके शंभर रुपयाला सगळे.
पेन्स कितीला आहे? एक पेन घ्यायचा असते ते
हा एक कितला आहे? एक पेन वीस रुपयाला. वीस रुपयाला आहे.
पंधराला असते किंवा दहाला असते.
पाच रुपयाचे पेन.
हे दोन दोनचा पेन आहे.
दोनचा मग तू दहा दोनचा पेन घे.
भारी वाली तर पेन आहे.
हा दोनचा पेन आहे.
दोन रुपयाचा ही नाही हो का, ही आहे. आणा एक और एक फ्री. नाही हो, पैसे द्या.
थांब. माझ्या
अ, हे माझे इथे पैसे आणि पॉकेट घेऊन चालला.
त्यांच्यावरती देईलोय.
पैसे दे दे. आणा चेंज के द्या.
बघा हे काय खेळायला.
थांबा थांबा, कितला आहे तेवढे?
एवढे
ती वय शंभर रुपयाला. सहाशे चुके शंभर रुपयाला का?
एक मिनिट काय बसत नाहीत.
पडते पडते श्री सोडल्यावर आहे ना खाली आपटते बघा शौर्य.
बघा किती आगावधंदे चालू आहेत. लसूण सोलायलोय आम्ही भाजीसाठी.
हम्म.
बंद करू.
मॅचिंग झाले का आपल्या साडीची?
थोडी थोडी झाली.
थोडी थोडी ठरवलं पण आहे.
थोडी. हे साडी लई दिवसाची आहे, नवीन नवरी होती तेव्हा साडी मी बघितलेले ते.
माझे लय आहेत तसेच आहेत साड्या.
हम्म.
हो, ते कुठे जास्त वापरण्यातच नाही.
मा शौर्य हौदात हात घालायला माझ्या.
आणि मी अशात नवीन साड्या जास्त घेतलेल्या नाही, घेतल्या तरी त्याचे ब्लाऊज. सायंकाळची वेळ आहे आणि कोल्हापूरहून येताना जसं तुम्हाला माहिती आहे की शौर्य, चिकू आणि वहिनींसाठी थोडीशी शॉपिंग केली होती. वहिनींनी कोल्हापुरी चप्पल मागवली होती आणि मग त्यावेळेस चिकूसाठी, कारण शौर्यचा अठरा जूनला वाढदिवस असतो, तर त्यासाठी त्याला ड्रेस गिफ्ट करण्यापेक्षा कोल्हापुरी चप्पलच गिफ्ट करावी असं ठरवलं. आणि शौर्यचा ऑक्टोबरमध्ये असतो, पण मग मी जेव्हा पण आधेमध्ये येते तर त्यावेळीच ते देऊन जाते. मग आई ऑक्टोबरमध्ये जेव्हा त्याचा वाढदिवस असतो एक ऑक्टोबरला, त्या दिवशी त्याला ते गिफ्ट देते चिकूला. तर वहिनींनी मागितलं होतं आणि त्या दोघांना मी वाढदिवसासाठी आणलेलं. आणखी त्यावेळीच शौर्य जो आहे म्हणजे रामभैयाचा मुलगा, तर त्याच्यासाठी सुद्धा आपण कोल्हापुरी घेतली होती. तर ती बॅगमध्ये होती माझ्या आणि आज देऊ उद्या देऊ आज देऊ उद्या देऊ असं चाललं होतं. फायनली म्हटलं आता आज देऊया आपण. आणि हे आल्यानंतर द्यायचं माझी इच्छा होती दोघं मिळून, पण ठीक आहे, ते आत्ता काही सध्या येऊ शकत नाहीत कारण त्यांना बंदोबस्त लागलेला आहे सध्या, त्यामुळे मग फोन आलेला तुझं तुझ दे म्हणून. सो आणि ताईंसाठी एक छोटंसं गिफ्ट आहे. खरं तर त्या रेग्युलर बेसवर साडी जास्त वेअर करण्यापेक्षा जास्तीत जास्त गाऊन घालतात आणि त्यांना गाऊनमध्ये जास्त कम्फर्टेबल वाटतं असं त्या नेहमी म्हणतात आणि दररोजच्या वापरामध्ये त्यांना गाऊनचा यूज होणार आहे. तर ताईंसाठी मी जो गाऊन घेतलेला आहे तर तो त्यांना गिफ्ट करू चला. आणि आईंना अगोदर दाखवते मग त्यांना. चप्पल शौर्यासाठी आणलेली आहे
कोण?
ह्यांनी कोल्हापुरी.
हा.
तिथं डोराळ्यात शौर्याचा वाढदिवस आणि चिकूचा आहे, मग त्या दोघाली घेतले, त्यांनी म्हणले त्याला पण घेऊ. मग ती
मला एवढा बारीक कसा आणला?
तेवढा बारीक <laughs> खरेदी माझी बघा तर.
काय पण कोल्हापुरी शौर्याला तेव्हा आपण हुडकलो, आपण जाता येताना घ्यायला येते म्हणलो आणि आपण अं, रिक्षा हा दुसरीकडून गेलो, राहील तिचे सँडल चप्पल तेवढं.
कोल्हापूर. <laughs> हा हा, पण रिक्षावाल्याने नंतर परत तिकडून आणलंच नाही. हा. <laughs> आणि हा तुमच्यासाठी गाऊन.
पण आता उगाच कशाला म्हणायचं.
गपाव ग.
हम्म.
तिथं आलास तर तुम्ही साडी सुद्धा घेतली नाही साधी आणि सांगतात तुम्ही साडी घालत नाही, गाऊन दररोज घालू शकताय, दररोज घाला आपलं.
काय. हम्म.
ओ मला चप्पल घेतले, मला चप्पल घेतली मला.
ह्याचा जोडी माझ्याकडं म- मोरपंखी तुमच्या अंगावर साडी आहे का तसा सेम.
हम्म. नाही काम लागतं पण एवढं आणावं असं होतं का?
मी असं काही नाही आणावं म्हणून नाही, पण मला वाटलं म्हणून आणलं असं.
मला आहे, माझा आहे, माझा.
<laughs> कुणाचं आहे?
शौर्याच आहे तर ती गेली.
घेऊ दे की मग तिचे पाच.
माझा आहे.
<laughs> मुलींचा वेगळा असतंय रानू, पुढच्या वस्तूला कराल लावून बघा बरं है ना थोडं.
त्या दोघांचे माझ्या पाय माझ्या पाय.
लय कमी करावं लागतं.
हा
आणि वर घेत असते, येतच नसते.
इथं शोल्डरला बघा लेक शिकवायली.
म्हातारे कमी लागत नाही, ते कट करावं लागणार आहे थोडं.
हा खालून थोडं कट करा, नाही तर कॉटन आहे आकसत आहे ताई, थोडं फोल्डच मारा म्हणजे नंतर तुम्हाला उसवता पण येतं जर आकसला तर.
हम्म. हा. पण उगाच की कशाचं केलंय की मी खाल्ले अर्धा, लय छान लागला.
होय श्री, हे बघ इकडं बघ.
हा ते बघ बाळा, लय मस्त केले.
ए रानू इकडं तुम्हाला घाम यायला.
लय घाम येऊ लागलाय. येळभर मन तर घरात बसू वाटणार आता.
आज दिवस बाहेरच खाल.
हम्म अंगात असं आग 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 उले गेला. नाही गरमी लई खाई गं.
आज तर पाऊस येतोय असं वाटायला तेवढं
मग
गरमीनं
चांगल्या हुल्या आता.
छान होत. तेल थोडं बी लावलं तर जमतंय, लय पण बी खात नाही श्री तेलाचं.
हम्म
उगं थोडं हात पुसून कोरडं. जान्हवीची लागली बघ नळातली ही दाखवायलाच.
हम्म.
ताईंना गाऊन बऱ्यापैकी आवडला, पण त्यापेक्षा सुद्धा जास्त त्यांच्या चेहऱ्यावरनं मला असं वाटलं की त्यांना कोल्हापुरी शौर्याची खूप जास्त आवडली. त्यानंतर घरी आल्यानंतर मग चहा पाच वाजताचा आई भाऊनी घेतला आणि मग मी आणि श्रीनी दूध घेतलं आणि नंतर मग देवासमोर दिवा लावला तिन्ही सांजेचा. आणि आत्ता आम्ही दोघी सासू सुना स्वयंपाक करतोय रात्रीचा.
हा,
हा बरोबर आल.
आणि
फुलाला आहे बाबा.
हीच माप आहे का भाऊ? श चिकूचा आहे भैयाच्या मुलाचं.
असं आहे का?
हे आणि ती एकाच ह्याच्यातल्या दोन महिन्याचा फरक आहे. मग ह्याला ह्याला आणि ह्याला चिकूला सारखा आणि शौर्य डोराळ्याचा आणि श्री सारखं.
मी खराब कशाला करू म्हणून का तिथून आणलं,
आवडला खरंच?
आल्या बरोबर.
अंकलनी घेतलाय तुझ्या. <laughs>
शिरी अंकल कवा येणार?
आणि आंटी नको का रे?
नको.
आंटी लगे शिरी
होय.
त्याला येड लागलं होतं.
हा हा. काय म्हण पिल्लू, त्याला तेल घाल म्हणावं थोडस, म्हणजे चावत नाही.
चावते.
हा. तर साडे दहा वाजलेत, जेवण वगैरे आटोपलेत आणि आज कूलर नीट करून आणलं, त्यामुळे जरा बरं वाटायला घरात, कारण दोन दिवस असं हे झालं ना, पाऊस नव्हता, खूप गरम होत होतं.
कूलर बंद करायचं का?
तर चला आता जेवण झालं, थोडंसं गोळ्या बिळ्या घेतल्यात मी आणि वॉकिंग करून येत होता आता इथं समोरच. चल बाबू, आमसूम झाले आणि आम्ही फिरायला निघालोय. आहे की नाही श्री? तर लवकर झोपतात सगळे, आज आमचं जरा लेट झालं आवरायचं. श्री आलाय माझ्यासोबत फिरायला. किती राऊंड मारले आपण? भाऊ वैरण टाकायला. आज आज पाच मारले छोटे, उद्या सहा का नाही रे श्री? दररोज एक वाढवायचा. तर चला, कसा वाटला आजचा ब्लॉग ते सांगा कमेंट बॉक्समध्ये. होप तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटते मी तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.